केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शिक्षकांना सुद्धा पनिशमेंट होती.
हो. आणि परत त्यात रविवार सुद्धा पाहत नव्हते ते. रविवारी सुट्टी असतानाही बी मुलाचे क्लास घ्यायचे. आणि बाहेर जे वातावरण असायचं इतरत्र मुलांचं काही मुलीमुळे, तर ते इतरत्र ते थांबून देत नव्हते.
हो, म्हणजे काही जे टवळाकर मुलं होते, म्हणजे बाहेर थांबायचे, ते थांबत नव्हते. बरोबर
पोलीस डिपार्टमेंटला बोलून हे करून ते एकदम व्यवस्थित करायचे. आणि म्हणूनच आजपर्यंत गाववाल्याला हो, खेडेगावचे मुलं हो, आज मुलं मुली पाठवायला लागलेत, नाहीतर हे बंद झालं होतं.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या कृतीमुळंच, उत्कृष्ट कृतीमुळं आज ही परिस्थिती शहागडच्या जिल्हा परिषद हायस्कूलची.
बरोबर आहे.
आणि परत जिल्हा पातळीवर चौथ्या क्रमांकाची उत्कृष्ट शाळा म्हणून बातमीसुद्धा आहे, नाव लौकिक जिल्ह्यामध्ये.
शाळेचं नाव लौकिक आहे. तुमचं नाव? आता खेडकरजी, तुम्हाला काय म्हणणं आहे सरांच्या बाबतीत?
सरांच्या बाबतीत आमचं असं म्हणणं आहे की आमचे खेड्यापाड्यामधून लोक शाळेत होते. आता आमचं खामगाव हा तालुका गेवराई आहे.
अच्छा, तुम्ही खामगाव तालुका गेवराईचे आहे, बरोबर?
आम्ही इथं विद्यार्थी कशामुळे टाकलेले आहेत की शिक्षक आणि ते हेडमास्टर एवढे म्हणजे जबरदस्त आहेत की आमच्या मुलीला एकदम सुरक्षित आहेत फक्त खेडकर सरांमुळे.
बरोबर.
इथं आवारामध्ये एकही मुलगा असा म्हणजे कोणी भिकारी भिकारी कोणी म्हणजे पुड्या खाणार आहे ते पुढे इथं आढळत नाही का?
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण खेडकर सर यायच्या अगोदर इथली परिस्थिती अशी होती का प्रत्येकाने मुलांचे टोळके असायचे, मग ते 18 पकड. आणि जेव्हापासून खेडकर सर आले तेव्हापासून इथं कोणी फटकत नाहीये.
लगेच लगेच
शाळा चालू आहे का बंद हे सुद्धा कळत नाही.
नाही, म्हणजे पुलावर एवढे पोरं थांबत होते. सरांचं काम शाळा सोडून सुद्धा पुलावर जाऊन त्या पोरांना धमकी होती. आमच्या मुली शाळेत येतात, इथं कोणी थांबायचं नाही, गेटवर कोणी थांबायचं नाही. म्हणजे अशी कसलीही प्रकारची इथं मुलीला आमच्या धोका नव्हता आजपर्यंत. आणि आज ह्या शिक्षकासाठी आम्ही जे नाही ते उपोषण करणार आहे.
बरोबर नाही, नाही, जे तुमच्या बाजूने बाजू मारण्याचं गरजेचं आहे.
आम्हाला शिक्षक ते इथंच पाहिजे.
कसं असतं, मी तुम्हाला अगोदरच म्हणलो, 99 बाजू सरच्या बाजून आहे. तेवढी चूक झाली त्यांच्याकडून, त्यांनी ती मान्य पण केली आणि ते साहजिकच आहे. तरी सुद्धा काही कारणास्तव त्यांच्या विरुद्ध तक्रार झाली, ती मागे घेता येऊ शकते, कारण त्याला तितकं जनसमुदाय, तितक्या मागण्या पाहिजेत. आज तुम्ही इथं जमलात, तशा तुमची गरज पोलीस ठाणे, जिल्हा परिषद, शैक्षणिक विभागात पण
पाल्याचं व पाल्ये व गावकरी यांचं आम्ही सार्वजनिक नियोजन सहाय्याने ते सादर करणार आणि ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा देणार.
आम्ही शिव मॅडमकडे आम्ही जाणार.
कर ना, कर ना.
वेळ पडल्यास
सर्व.
अकबर बागवान आम्हाला खेडकर सर पाहिजे.
तू नाही, तू कितवीचा विद्यार्थी आहे?
नववीचा विद्यार्थी.
अच्छा, खेडकर जे मुख्याध्यापक आहेत ते तुम्हाला कोणत्या विषयाला शिकवतात?
खेडकर सर मुख्याध्यापक आहे. मराठी.
मराठी विषयाला शिकवतात. त्यांच्याबद्दल तुझं काय मत आहे?
ते चांगलं शिकवतात. ते कोणाला काय गलतीवर हाणतात ते नाही.
म्हणजे तुला म्हणायचं विनाकारण कोणाला मारत नाही?
नाही ना, गलती असली तर हाणते.
हिंदी मधून बात करो.
अभ्यास नाही केला तर
अभ्यास नाही
हिंदी में बात
नाही, तू हिंदीत बोलू शकतो, हिंदीत बोलू शकतो तू.
केला तर हाणते
हिंदी मात कर.
ते. अभ्यास
हिंदी में बात कर.
बात कर, बात कर.
नाही, तुला हिंदी बोलायची हिंदी
बोला
जो जैसे है वैसा.
बोल, मराठी बोलायची बोल, मराठी बोल, तुला काय तुला जसं बोलायचं तसं बोल.
सर चांगले ते. असं बाहेर कोणी थांबत असलं 10च्या आत पोरग शिक्षक शाळेत त्या येत ते.
शहागड गावचा रहिवासी नागरिक आहे. जर आपल्या घराची कळा जर आपल्याला बघायची असली तर त्याचे अंगण सांगते. आज तुम्ही सगळ्या इकडे कॅमेरे फिरवा, तुम्हाला तंबाखू खाऊन, पुडी खाऊन, पिचकाऱ्या मारायला तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही. सरांनी माझी शाळेला एक बरोबर जे त्यांना जे करायचं ते जे पगार घेते ते बरोबर त्यांचे ते इमानदारीने काम करतात सर.
ते जसं तुम्ही आता पगारचा विषय काढला, त्यांनी पूर्ण शिक्षकांना असं केलेलं आहे की तुम्ही पगार घेता शिकवा, मोबाईल नाही, संभाषण नाही, क्लासवरती असले जर त्यांना कोणी भेटायला आला तर क्लास संपल्याशिवाय ते कोणाला भेटू देत नाही.
हा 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 शिकवा, हा बरोबर, काहीच नाही, हा भेटून देत नाही, बरोबर आहे.
एक त्यांचं वैशिष्ट्य, तुमचं असं म्हणणं आहे.
नाही, मला खूप अनुभव आलेला आहे. 2-3 वेळेस त्यांना भेटायला आलो तर मला तिथं वेटिंग मध्ये थांबावं
तिच्या समोर लॉक लागायचे.
नाही, आता तरी दिसतात का कोणी शिक्षक बाहेर दिसतात का?
लागलं त्यांच्यासाठी. जेव्हा त्यांचा पिरियड संपला तेव्हा ते येत होते.
एवढी गर्दी झाली तरी.
तर ते बरोबर आहे, डिसिप्लिन सगळ्यासाठी चांगला आहे. आणि त्यांनी ते विद्यार्थ्यांना मारले ते काय त्याचा दुश्मन नाही, त्यांचं बांधाल बांध नाही, तो त्याच्या शिक्षणासाठी मारलेला. आता आम्ही खुद, मी इथं माझी विद्यार्थी आम्हाला खूप मारित होते, 3-3 4-4 वेळेस शिक्षक आम्हाला मारित होते, आम्ही मार खाल्लेले. 8-8 दिवस आम्ही घरी, पण आमची घरी सांगायची हिंमत होत नव्हती की घरी जर सांगावं तर आई वडील आम्हालाच मारायचे की तूच काहीतरी चुकला असशील म्हणून. त्यामुळे शिक्षक कुठलाही चुकी हवा ते त्याचे वैयक्तिक असू द्या, पण शिक्षक कुठला इथं शाळेत आल्यानंतर तो कोणाच्या वैयक्तिक काही त्या विद्यार्थ्यांना त्याची काही दुश्मनी नसते. झाला असेल काही प्रकार तो शिक्षणासाठी झालेला आहे आणि ते समोर त्यांनी समजून घेऊन ते इथली तर मिटवायला पाहिजे शाळेत, शाळेमध्ये इतक्या लांब जायची काही गरज नाही आहे.
हॅलो,
बोलायचं
नमस्कार, या ना, या.
मी कैलास चतुर परमेश्वरी, शहागड येथील रहिवासी आहे. आज जे सरांनी जे काही कार्य केलं समजा, ते त्यानं करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे जे मुलांना मारायचं होतं ते त्याने थोडंफार जास्त मारलं, पण ते करायला नव्हतं पाहिजे. पण मुलांना हाणणं हे गरजेचं आहे, कारण की त्याच्या काही शिक्षणामुळं किंवा त्याने अभ्यास नाही केला, ते सरांनी विचारलं तर त्याने न केल्यामुळं त्याला हाणलं.
कमून
नको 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 देऊ नको.
पण आमचं म्हणणं आहे की सरांनी जे समजा झालं ते विसरून, म्हणजे मुलांच्या जे वडिलांनी जे केलं ते विसरून त्यांनी त्याची तक्रार असेल ती मागं घेऊन टाकावी आणि शाळेचं जे चांगलं जे वातावरण आहे ते पुढं असंच राहावं, बिघडू नये, यासाठी त्यांनी सरांची निर्दोष मुक्तता करावी.
जी झाला ते शाळेमध्ये बसून मिटवून घेऊन
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का आपल्या शाळेला
सर तेच पाहिजे.
हां
खेडकर सारखा माणूस पुन्हा मिळणे नाही,
खेडकर सर, हा नाही नाही
हां.
कारण खेडकर आल्यामुळे ही शाळेचा पण विकास झाला, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा विकास झाला.
बरोबर. विकास, हा बरोबर. नाराय खेडकर नाराय.
या शाळेत.
हे खामगावचे सरपंच.
हे सरपंच ते खामगाव.
नमस्कार, मी धोंडीराम डिंगरे, सरपंच खामगाव.
डिंगरे बापू.
आम्हाला एवढं सांगायचं की खेडकर जेव्हापासून शहागडला आले शाळेमध्ये तेव्हापासून आमच्या खेड्यातल्या मुली बाळी सुरक्षित राहतात आणि त्यांच्यावर जर काही कारवाई झाली तर शहागडची जिल्हा परिषद बंद पडेल म्हणून समजायचं. त्यांच्यावर फक्त काही होऊन देऊ नये त्यासाठी आम्ही लढत राहणार आहेत आणि आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्यांची गरज आहे आम्हाला, एवढंच बोलतो.
यांना बोला.
मी नारायण मुरलीधर डाके, राहणार माळा पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आमच्या तालुक्यातल्या जवळपास 50-60% मुली आणि मुलं या जिल्हा परिषद शाळा शहागड या ठिकाणी शिक्षण घेतात. आणि शिक्षण घेण्याचं कारण असं आहे.
त्यांना सुद्धा पनिशमेंट होती.
आणि परत त्यात रविवार सुद्धा पाहत नव्हते ते. रविवारी सुट्टी असतानाही बी मुलाचे क्लास घ्यायचे. आणि बाहेर जे वातावरण असायचं इतरत्र मुलांचं काही मुलीमुळे तर ते इतरत्र ते थांबून देत नव्हते.
हो, म्हणजे काही जे डावळाखर मुलं होते म्हणजे बाहेर थांबायचे ते थांबत नव्हते. बरोबर
पोलीस डिपार्टमेंटला बोलून हे करून ते एकदम व्यवस्थित करायचे. आणि म्हणूनच आजपर्यंत गाववाल्याला हो, खेडेगावचे मुलं हो, आज मुलं मुली पाठवायला लागलेत, नाहीतर हे बंद झालं होतं.
बरोबर आहे,
आणि त्यांच्या कृतीमुळंच, उत्कृष्ट कृतीमुळं आज ही परिस्थिती शहागडच्या जिल्हा परिषद हायस्कूलची.
बरोबर आहे.
आणि परत जिल्हा पातळीवर चौथ्या क्रमांकाची उत्कृष्ट शाळा म्हणून बातमीसुद्धा आहे, नाव लौकिक जिल्ह्यामध्ये.
शाळेचं नाव लौकिक आहे. तुमचं नाव? आता खेडकर, तुम्हाला काय म्हणणं आहे सरांच्या बाबतीत?
सरांच्या बाबतीत आमचं असं म्हणणं आहे की आमचे खेड्यापाड्यामधून लोक शाळेत येतात. आता आमचं खामगाव हा तालुका गेवराई आहे.
अच्छा, तुम्ही खामगाव तालुका गेवराईचे आहे, बरोबर
आम्ही इथं विद्यार्थी कशामुळे टाकलेले आहेत की शिक्षक आणि ते हेडमास्टर एवढे म्हणजे जबरदस्त आहेत की आमच्या मुलीला एकदम सुरक्षित आहेत फक्त खेडकर सरांमुळे.
बरोबर.
इथं आवारामध्ये एकही मुलगा असा म्हणजे कोणी भिकारी फिकारी कोणी म्हणजे पुड्या खाणार आहे ते पुढे इथं आढळत नाही का?
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण खेडकर सर यायच्या अगोदर इथली परिस्थिती अशी होती का प्रत्येकाने मुलांचे टोळके असायचे, पण ते 18 पकड. आणि जेव्हापासून खेडकर सर आले तेव्हापासून इथं कोणी फटकत नाहीये, शाळा चालू आहे का बंद हे सुद्धा कळत नाही.
लगेच लगेच
नाही, म्हणजे पुलावर एवढे पोरं थांबत होते. सरांचं काम शाळा सोडून सुद्धा पुलावर जाऊन त्या पोरांना धमकी होती. आमच्या मुली शाळेत येतात, इथं कोणी थांबायचं नाही, गेटवर कोणी थांबायचं नाही. म्हणजे अशी कसलीही प्रकारची इथं मुलीला आमच्या धोका नव्हता आजपर्यंत. आणि आज ह्या शिक्षकासाठी आम्ही ते नाही उपोषण करणार आहे. आम्हाला शिक्षक ते इथंच पाहिजे.
नाही, ठीक आहे.
बातमी मारण्याचं गरजेचं आहे. कसं असतं, मी तुम्हाला अगोदरच म्हणलो 99 बाजू सरच्या बाजून आहे. तेवढी चूक झाली त्यांच्याकडून, त्यांनी ती मान्य पण केली आणि ते साहजिकच आहे. तरी सुद्धा काही कारणास्तव त्यांच्या विरुद्ध तक्रार झाली, ती मागे घेता येऊ शकते, कारण त्याला तितकं जनसमुदाय, तितक्या मागण्या पाहिजेत. आज तुम्ही इथं जमलात, तशा तुमची गरज पोलीस ठाणे, जिल्हा परिषद, शैक्षणिक विभागात पण.
पाल्याचं व पाल्ये व गावकरी यांचं आम्ही सार्वजनिक नियोजन सहाय्याने ते सादर करणार आणि ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा देणार.
आम्ही शिव मॅडमकडे आम्ही जाणार.
कर ना, कर ना.
वेळ पडल्यास
सर्वोच्च
अकबर बागवान आम्हाला खेडकर सर पाहिजे.
तू नाही, तू कितवीचा विद्यार्थी आहे?
नववीचा विद्यार्थी.
अच्छा, खेडकर जे मुख्याध्यापक आहेत ते तुम्हाला कोणत्या विषयाला शिकवतात?
खेडकर सर मुख्याध्यापक आहे मराठी.
मराठी विषयाला शिकवतात.
हा,
त्यांच्याबद्दल तुझं काय मत आहे?
ते चांगलं शिकवतात. ते कोणाला काय गलतीवर हाणतात ते नाही.
म्हणजे तुला म्हणायचं विनाकारण कुणाला मारत नाही?
नाही ना, गलती असली तर हाणतात ते.
हिंदी मधून बात करो.
अभ्यास नाही केला तर मारतात.
अभ्यास नाही
हिंदी में बात कर,
नाही, तू हिंदीत बोलू शकतो, हिंदीत बोलू शकतो तू.
केला तर हाणते
हिंदी बात कर,
ते. अभ्यास
हिंदी में बात कर.
बात कर, बात कर.
नाही, तुला हिंदी बोलायची हिंदी बोल, मराठी बोलायची बोल, मराठी बोल, तुला काय नाही, तुला जसं बोलायचं तसं बोल.
जो जैसा है वैसा.
सर चांगले ते. असं बाहेर कोणी थांबत असलं 10च्या आत पोरग शिक्षक शाळेत त्या येत ते त्यांना.
शहागड गावचा रहिवासी नागरिक आहे. जर आपल्या घराची कळा जर आपल्याला बघायची असली तर त्याचे अंगण सांगते. आज तुम्ही सगळं इकडे कॅमेरे फिरवा, तुम्हाला तंबाखू खाऊन, पुडी खाऊन, पिचकाऱ्या मारायला तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही. सरांनी माझी शाळेला एक बरोबर जे त्यांना जे करायचं ते जे पगार घेते ते बरोबर त्यांचे ते इमानदारीने काम करतात सर.
ते जसं तुम्ही आता पगारचा विषय काढला, त्यांनी पूर्ण शिक्षकांना असं केलेलं आहे की तुम्ही पगार घेता शिकवा, मोबाईल नाही, संभाषण नाही, क्लासवरती असले जर त्यांना कोणी भेटायला आला तर क्लास संपल्याशिवाय ते कोणाला भेटू देत नाही.
हा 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 शिकवा, हा बरोबर, काहीच नाही. हा भेटून देत नाही, बरोबर आहे.
हे एक त्यांचं वैशिष्ट्य, त्यांचं असं म्हणणं आहे.
नाही, मला खूप अनुभव आलेला आहे. 2-3 वेळेस त्यांना भेटायला आलो तर मला तिथं वेटिंग मध्ये थांबावं
इथं समोरचं लॉक लागायचं.
नाही, आता तरी दिसतात का कोणी शिक्षक बाहेर दिसतात का?
लागलं त्यांच्यासाठी. जेव्हा त्यांचा पिरियड संपला तेव्हा ते येत होते.
एवढी गर्दी झाली तरी.
तर ते बरोबर आहे, डिसिप्लिन सगळ्यासाठी चांगला आहे. आणि त्यांनी ते विद्यार्थ्यांना मारले ते काय त्याचा दुश्मन नाही, त्यांचा बांधाल बांध नाही, तो त्याच्या शिक्षणासाठी मारलेला. आता आम्ही खुद, मी इथं माझी विद्यार्थी आम्हाला खूप मारित होते, 3-3 4-4 शिक्षक आम्हाला मारित होते, आम्ही मार खाल्लेले. 8-8 दिवस आम्ही घरी, पण आमची घरी सांगायची हिंमत होत नव्हती की घरी जर सांगावं तर आई वडील आम्हालाच मारायचे की तूच काहीतरी चुकला असशील म्हणून. त्यामुळे शिक्षक कुठलाही चुकी हवा ते त्याचे वैयक्तिक असू द्या, पण शिक्षक कुठला इथं शाळेत आल्यानंतर तो कोणाच्या वैयक्तिक काही त्या विद्यार्थ्यांना त्याची काही दुश्मनी नसते. झाला असेल काही प्रकार तो शिक्षणासाठी झालेला आहे आणि ते समोरच्यांनी समजून घेऊन ते इथली तर मिटवायला पाहिजे शाळेत, शाळेमध्ये इतक्या लांब जायची काही गरज नाही आहे.
हॅलो.
बोलायचं
मी कैलास चतुर परमेश्वरी, शहागड येथील रहिवासी आहे. आज जे सरांनी जे काही कार्य केलं समजा, ते त्यानं करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे जे मुलांना मारायचं होतं ते त्याने थोडंफार जास्त मारलं, पण ते करायला नव्हतं पाहिजे. पण मुलांना हाणणं हे गरजेचं आहे, कारण की त्याच्या काही शिक्षणामुळं किंवा त्याने अभ्यास नाही केला, ते सरांनी विचारलं तर त्याने न केल्यामुळं त्याला हाणलं. पण आमचं म्हणणं आहे की सरांनी जे समजा झालं ते विसरून, म्हणजे मुलांच्या जे वडिलांनी जे केलं ते विसरून त्यांनी त्याची तक्रार असेल ती मागं घेऊन टाकावी आणि शाळेचं जे चांगलं जे वातावरण आहे ते पुढं असंच राहावं, बिघडू नये, यासाठी त्यांनी सरांची निर्दोष मुक्तता करावी.
झाला शाळेमध्ये बसून मिटवून घेऊ.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का आपल्या शाळेला
सर तेच पाहिजे.
हां
खेडकर सारखा माणूस पुन्हा मिळणे नाही,
खेडकर सर, हा नाही नाही
हां,
कारण खेडकर आल्यामुळे ही शाळेचा समजा विकास झाला, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा विकास झाला.
बरोबर. हा बरोबर. नाराय खेडकर नाराय.
हे खामगावचे सरपंच.
हे सरपंच ते नमस्कार, मी धोनीराम डिंगरे, सरपंच खामगाव. आम्हाला एवढं सांगायचं की खेडकर जेव्हापासून शहागडला आले शाळेमध्ये तेव्हापासून आमच्या खेड्यातल्या मुली बाळी सुरक्षित राहतात आणि त्यांच्यावर जर काही कारवाई झाली तर शहागडची जिल्हा परिषद बंद पडली म्हणून समजायचं. त्यांच्यावर फक्त काही होऊन देऊ नये त्यासाठी आम्ही लढत राहणार आहेत आणि आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्यांची गरज आहे आम्हाला, एवढंच बोलतो.
शहागड.
ये ना बरोबर.
मी नारायण मुरलीधर डाके, राहणार माळा पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आमच्या तालुक्यातल्या जवळपास 50-60% मुली आणि मुलं या जिल्हा परिषद शाळा शहागड या ठिकाणी शिक्षण घेतात. आणि शिक्षण घेण्याचं कारण असं आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.